या रोडचं खरं तर भाग्यच उजळल्यासारखं झालंय. अनेक नगरसेवक आले, अनेक नगरसेवक ह्या रोडचा कामाचे पैसे उचलून कागदोपत्री पैसे गोळा करून खिशात खिशात भरले. अनेक वर्षापासून आम्ही या रोडसाठी प्रयत्न केला. खासदार निधी प्रणितीताई शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला, तरी कोणी याकडे लक्ष दिलं नाही. केवळ केवळ फक्त भाजपचं लोक इथं राहतात म्हणून या ठिकाणी हे शक्य झालं नाही.
पक्षपात केले, दुर्लक्षित झालं.
आणि आज ज्योतिताई वाघमारे यांच्या प्रयत्नातून हा रोडचं काम पूर्ण होत आहे. मी खरं तर ज्योतिताईंना धन्यवाद देतो की ह्या रोडचं शुभारंभ त्यांच्या हस्ते व्हावा अशी विनंती.
शिंदे यांच्या निधीतून, विशेष सहाय्य निधीतून पाच कंदील चौक ते उपलब्ध त्यांच्या घरापर्यंत, तसेच वैभव देशमुख यांचं घर ते तेली दुकानापर्यंत ह्या दोन रस्त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष बाबू अण्णा संगेपाक, तसेच आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आमच्या भगिनी ज्योतिताई वाघमारे आणि सुरेश मामा मोडे, प्रियदर्शन साठे, अविनाशजी बेंजरपे, वीर घोरपडे, मोहन एडोल्लो या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आज या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्या प्रित्यर्थ आपण सर्व भगिनींच्या सुद्धा हस्ते या त्यांच्या सुद्धा हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे.
कुठल्याही प्रकारचं म्हणजे नगरसेवक पद, आमदार पद नसतानाही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्यासारख्या एक प्रवक्ता असणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्तीच्या पत्रावरती जवळपास 19 कोटींचा निधी हा आम्हाला मंजूर करून दिला आणि त्या भागातून, ज्या झोपडपट्टी भागामध्ये माझा जन्म झाला तिथल्या नागरिकांचे काही प्रश्न मला सोडवता येत आहेत, त्याचा मला आनंद वाटतोय. आणि त्याचबरोबर आताच सोलापूरच्या मोदी विभागाची एक ओळख म्हणजे मोदी विभागाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे, म्हणजे आपल्याला ऐतिहासिक काळातही त्याचे संदर्भ लागतील किंवा ब्रिटिशकालीन सुद्धा पाच कंदीलचा संदर्भ लागतो. त्या ब्रिटिशकालीन पाच कंदील चौकाचंही सुशोभीकरण आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही लवकरात लवकर करू असा या ठिकाणी इथल्या नागरिकांना शब्द देते. आणि कुठलीही अडीअडचण असेल तरी सुद्धा हाक मारल्यानंतर अर्ध्या रात्री सुद्धा आम्ही धावून येऊ आणि महायुतीच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून या विभागाच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू असा शब्द या ठिकाणी देते. खरं तर मी शिवसेनेची एक सर्वसामान्य कार्यकर्ती आहे आज माझ्यासारख्या एका झोपडपट्टीत जन्माला आलेल्या मागासवर्गीय मुलीला अगदी महाराष्ट्राचा संपूर्ण प्रचार विमानात, हेलिकॉप्टरमध्ये बसून करता आला, याचं एकमेव कारण म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते. त्यामुळे पक्ष आम्हाला जी काही जबाबदारी देईल ती जबाबदारी मी पार पाडेन, मग ती महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकांच्या प्रचाराची असेल किंवा काहीही, पण सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील आणि सोलापूर महापालिकेचा जास्तीत जास्त निधी आणून, कारण नगरविकास खातं जर हे आजच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये जर एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आलं तर सोलापूर महापालिकेला जास्तीत जास्त विकास निधी आणणं. आणि त्याचबरोबर कालच माझी सोलापूर विकास मंचच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली, जो एक अतिशय सुपर टॅक्स सोलापूरमध्ये आहे, त्यामुळे सोलापूरचा विकास खुंटलेला आहे, तर तो जिजिया करासारखा असणारा सोलापूरच्या महापालिकेचा टॅक्स सुद्धा कमी कसा करता येईल, सोलापूरला दररोज पाणी पुरवठा कसा होईल, सोलापूरचा नागरिक किंवा सोलापूरचे युवक हे कामासाठी मुंबई पुणेकडे न जाता सोलापूरमध्ये MIDC आणता येतील का, या सगळ्या गोष्टींसाठी मी माझी सर्व ताकद पणाला लावून एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं काम करेन. कुठलं पद मला मिळेल का नाही, कुठल्या निवडणुकीत उभी राहीन का नाही हे गौण आहे, पण माझ्याकडे जे पक्षाचं पद आहे त्याचा फायदा माझ्या नागरिकांना झाला पाहिजे, याच्यासाठी माझे प्रयत्न राहतील.
कोरोनाच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगला धक्का आपण शहरमध्येला दिलेला आहे. ते म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला भरपूर मताने आपण निवडून दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मोची समाज असो किंवा मुस्लिम समाज आहे, त्या मोठ्या प्रमाणामध्ये फुटला आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा योग आला आणि यश आला, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं तर महायुतीचे उमेदवार माननीय देवेंद्रजी कोठे हे लाखाच्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून आले, त्यांचं मनापासून अभिनंदन करते. सोलापूर शहर मध्यमधील जी जनता आहे ती अतिशय सुजाण आहे आणि त्यातल्या त्यात मोची समाजानं तर यावेळेस क्रांती केली. मोची समाज हा अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक समाज आहे आणि त्यामुळं यावेळेस भगव्याच्या पाठीमागं उभं राहण्याचा निर्णय हा मोची समाजाने घेतला आणि दाखवून दिलं की मोची समाज ज्या बाजूला जातो तिथेच शहर मध्यचा विजय होतो, हे दाखवून दिलं. याबद्दल मी माझ्या पूर्ण समाज बांधवांचं अभिनंदन करते आणि शहर मध्यच्या सगळ्या नागरिकांनी दाखवून दिलं की आम्ही राष्ट्रहिताच्या सोबत आहोत, आम्ही भगव्याच्या सोबत आहोत, आम्ही हिंदुत्वाच्या सोबत आहोत आणि त्यामुळे फुटीरतावादी शक्तींना शहर मध्यच्या नागरिकांनी इथं रुजू दिलं नाही, त्याबद्दल नागरिकांचं अभिनंदन.
खूप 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 धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.